धानोरकर बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला थेट जाणार आहोत कोल्हापूरमध्ये. कोल्हापूर जिल्ह्यातल्या विविध भागांमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ होऊन पाणी आता पात्राबाहेर आलंय. नदीची पातळी एकोणतीस फूट एक इंच झाली आहे. धरण क्षेत्रातही पावसानं जोर धरलाय, त्यामुळे नद्यांच्या पातळीत मोठी वाढ झाली. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरण त्रेसष्ट टक्के भरले, एकोणीस बंधारे पाण्याखाली गेलेत. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडे. रणजित, काय परिस्थिती आहे सध्या कोल्हापूरमध्ये?
सध्या मी महाराष्ट्रातल्या दर्शकांसाठी काही एक्सक्लुझिव्ह दृश्य दाखवतोय, ते म-, ते म्हणजे पंचगंगेची. पंचगंगेच्या नदी पातळीमध्ये मोठी वाढ होताना आपल्याला दिसते. काही मिनिटांपूर्वी खरं तर ही पातळी सहा ते पाच इंचाने कमी होती, मात्र पावसाचा इतका जोर वाढलेला आहे की पंचगंगा नदीची पातळी वाढलेली आहे आणि हे पाणी आता पात्राच्या बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. सध्या पंचगंगेची पातळी ही एकोणतीस फूट साधारण आठ इंचांवरून वाहताना आपल्याला दिसते. ये प-, पहिल्यांदाच आता पंचगंगा नदी प-, पात्राच्या बाहेर आल्यामुळं, अ, महानगरपालिका असेल, पोलीस दल हे सज्ज झालेलं आहे आणि या परिसरात येणाऱ्या सर्व नागरिकांना त्यांनी मज्जाव केलेला आहे. जेव्हा आपली टीम या परिसरात पोहोचली त्याचवेळी महापालिकेचे अधिकारी सुद्धा तातडीने या परिसरात पोहोचलेले आहेत. नेमकी काय उपाययोजना केलेली आहे हे आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हम्म.
पाणी वाढताना दिसतंय, काय उपाययोजना केलेली आहे?
तुम्ही आता बघताय पंचगंगा अ, नदीचं पाणी पातळीमध्ये वाढ होऊन अ, म, घाटावर पाणी आलेलं आहे आणि याच्यामध्ये नागरिक अ, कारण नसताना पाण्यामध्ये किंवा बघायला येण्यासाठी ब- भरपूर गर्दी होईल म्हणून आम्ही प्रशासनाने आम्हाला पूर्वी पण तसे इन्स्ट्रक्शन दिले होते की असं जर काय परिस्थिती आली तर आपण बॅरिकेड लावून घ्यायचं आहे. तर आम्ही अ, विभागीय कार्यालय दोन कमिशनर मॅडम आणि त्यांनी आम्ही आम्हाला त्यांनी ऑर्डर तशा दिलेल्या आहेत, तसं आम्ही आता बॅरिकेड लावून हा पूर्ण परिसर आम्ही सील करून घेत आहे.
पंचगंगा नदीच्या घाटावर हे पाणी वाढताना दिसतंय.
हा हा.
नागरिकांनी या परिसरात गर्दी करू नये, हुल्लडबाजी करू नये यासाठी आता पोलीस दल आणि महापालिका सज्ज झालेली आहे.
हम्म, हम्म.
तसंच नदीच्या, अ, परिसरामध्ये किंवा पाऊस पडत असताना शेतीमध्ये कोणी जाऊ नये, अ, आपला जीव धोक्यात घालू नये अशा सूचना सुद्धा जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात येत आहेत.
हम्म, हम्म.
सध्या प-, पंचगंगेच्या नदी पातळीत तर वाढ होतीये, मात्र धरण क्षेत्रामध्ये अतिमुसळधार पाऊस पडतोय त्यामुळे तिथं सुद्धा वाढ होते.
ठीक ठीक
त्रेसष्ट टक्के राधानगरी धरण भरलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणाहून पाणी सोडण्याची शक्यता आहे.
ठीक
त्यामुळे नागरिकांनी दक्षता घ्यावी असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलेलं आहे.
ठीक. रणजित, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर पंचगंगेची पातळी क्षणाक्षणाला वाढते, त्यामुळे कोल्हापूरकरांना प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलंय आणि Saam टीव्हीच्या माध्यमातून आम-, आम्हीही आपल्याला आवाहन करतोय, पंचगंगा परिसरामध्ये जाऊ नका.
तर दुसरीकडे आजपासून मुंबईमध्ये सलग पाच दिवस समुद्राला उधाण येणार आहे. अठ्ठावीस जून पर्यंत समुद्राला उधाण येईल. साडेतीन मीटरहून अधिक उंचीच्या लाटा उसळणार आहेत. यात सव्वीस जूनला सर्वाधिक पावणे पाच मीटर उंचीच्या लाटा उसळतील. त्यामुळे मोठ्या भरतीच्या वेळी नागरिकांनी समुद्रकिनारी जाऊ नये असं आवाहन प्रशासनानं केलंय. विशेष म्हणजे मोठ्या भरतीवेळी मुसळधार पाऊस झाला तर मुंबईच्या सखल भागांमध्ये पाणी सुद्धा साचणार आहे. पंचवीस जूनला दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी चार पूर्णांक एकाहत्तर मीटर उंचीच्या लाटा उसळतील. सव्वीस जूनला दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी पावणे पाच मीटर उंचीच्या लाटा उसळतील. सत्तावीस जूनला दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी चार पूर्णांक त्र्याहत्तर मीटर उंचीच्या लाटा उसळतील. अठ्ठावीस जूनला दुपारी दोन वाजून सव्वीस मिनिटांनी चार पूर्णांक चौसष्ट मीटर उंचीच्या लाटा उसळतील. यानंतर राजकीय विश्वातनं महत्त्वाची घडामोड. देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघाबाबत राहुल गांधींनी गंभीर आरोप केलाय. पाच महिन्यात आठ टक्के मतदार वाढले. काही बूथवर वीस ते पन्नास टक्क्यांनी मतदार वाढल्याचं राहुल गांधी यांनी आरोप केलाय. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडे. प्रमोद, गंभीर आरोप राहुल गांधी यांच्याकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघाबाबत करण्यात आलेला आहे.
मागच्या काही दिवसांपासून सुवर्ण आपण बघायला गेलं तर राहुल गांधी हे वारंवार महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीमध्ये मतांची कशा पद्धतीने फेरफार झाला अशा पद्धतीचा आरोप करत आहेत. मागच्या काही दिवसांपूर्वी त्यांनी एक लेखही लिहिलेला होता, पत्रकार परिषदही घेतलेली होती आणि त्यामध्ये नागपूर जिल्ह्यातील जो मतदारसंघ होता चंद्रशेखर बावनकुळे यांच्याबाबत त्यांनी आरोप केलेला होता आणि त्यानंतर आज त्यांनी थेट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघावरती निशाणा साधल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
हम्म हम्म
त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे आपल्या ट्विटमध्ये की पाच महिन्यांमध्ये म्हणजे लोकसभा ते विधानसभा या दरम्यान झालेल्या पाच महिन्यांमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघामध्ये आठ टक्क्यांची वाढ झालेली होती. काही बूथवरती ही वाढ वीस ते पन्नास टक्क्यांची होती. हा गंभीर आणि मोठा आरोप राहुल गांधी यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती केल्याचं बघायला मिळतंय. त्यांनी असंही म्हटलेलं आहे पुढे आपल्या ट्विट ट्विटमध्ये की आम्ही वारंवार आरोप करत आहोत, मात्र निवडणूक आयोग यावरती कुठलीही भूमिका घेत नाही, निवडणूक आयोगाची गप्प बसण्याची भूमिका आहे, अशा पद्धतीची भूमिका देखील राहुल गांधी यांनी ट्विटवरती मांडलेली असताना ही मतांची चोरी आहे हा मुद्दा पुन्हा एकदा आपल्या ट्विटमधनं मांडण्याचं काम राहुल गांधी यांनी केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की तुम्ही कितीही झाकण्याचा प्रयत्न करा पण हे सगळ्या गोष्टी समोर येतील असं अशा पद्धतीचा मुद्दा त्यांनी ट्विटमध्ये मांडल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे राहुल गांधींनी देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, भारतीय जनता पार्टीच्या राज्यातील खूप मोठे नेते आहेत, त्यांच्यावरतीच एक प्रकारे मोठा निशाणा साधल्यानं देवेंद्र फडणवीस यावरती कशा पद्धतीनं काय उत्तर देतात हे बघणं महत्वाचं असताना निवडणूक आयोग देखील यावरती काय सारवासारव करते का, काही स्पष्टीकरण देते का, हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. पण राहुल गांधींनी थेट पद्धतीनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक प्रकारे मतांची वाढ झाली यामुळे निशाणा साधल्याचं आपल्याला सध्या तरी
हम्म हम्म प्रमोद, राहुल गांधींनी निवडणूक आयोगावरही थेट आरोप केला आहे. एकीकडे मुख्यमंत्र्यांवर आरोप करत असताना निवडणूक आयोगावरही थेट गंभीर आरोप केला आहे. निवडणूक आयोग गप्प का आहे असा सवालही उपस्थित केला आहे राहुल गांधींनी.
अगदी राहुल गांधींच्या प्रश्नामध्ये स्पष्टपणे ते दिसतंय. तर त्यांचं म्हणणं असं आहे की मी जे आरोप करतो, मी असेल किंवा काँग्रेस पक्ष, आम्ही पुराव्यासह आरोप करत आहोत, त्यावरती निवडणूक आयोगाकडनं कुठलंही उत्तर दिलं गेलेलं नाहीये.
हम्म
जेव्हा त्यांनी कामठी म्हणजे जो चंद्रशेखर बावनकुळे यांचा मतदारसंघ आहे त्याबद्दल देखील अशाच पद्धतीची आकडेवारी समोर आणलेली होती, त्यावेळी देखील निवडणूक आयोगानं कुठलंही उत्तर दिलेलं नव्हतं.
हम्म हम्म होय.
आयोगानं स्पष्टपणे सांगितलेलं होतं की अशा पद्धतीचा कुठलाही फेरफार झालेला नाही, कुठलाही गडबड जी आहे ती झालेली नाही असं म्हटलं होतं.
हम्म हम्म हम्म
पण राहुल गांधींचं म्हणणं होतं की जर असं काही झालेलं नाहीये तर तुम्ही मतदार याद्या, डिजिटल मतदार याद्या आणि सीसीटीव्ही फुटेज का देत नाही, तो मुद्दा देखील त्यांनी आजच्या ट्विटमध्ये उपस्थित केला.
ठीक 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 एकंदरीत मोठा आरोप राहुल गांधींकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर करण्यात आलाय. विशेष म्हणजे भाजपच्या एका महत्त्वाच्या नेत्यावर इतका गंभीर आरोप काँग्रेसच्या महत्त्वाच्या नेत्याकडून होतोय. धन्यवाद प्रमोद संपूर्ण माहितीसाठी. पाच महिन्यात आठ टक्के मतदार वाढले कसे असा सवाल राहुल गांधींकडून करण्यात आलेला आहे. यानंतर आता जाऊयात आपण बारामतीला. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू झालेली आहे. ब वर्ग गटामधून उपमुख्यमंत्री अजित पवार विजयी झालेत. अजित पवारांच्या पॅनलला एक्क्याण्णव मतं पडली आहेत. या ठिकाणी शरद पवार आणि अजितदादांची प्रतिष्ठा पणाला लागली. अजित पवार स्वतः या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यामुळे या निवडणुकीकडे राज्याचं लक्ष लागलंय. बारामतीमधल्या प्रशासकीय भवनात ही मतमोजणी होती. संपूर्ण निकाल हाती यायला अधिक कालावधी लागणार आहे. पुढची बातमी बघूया. शक्तीपीठ महामार्गाची कोल्हापूर जिल्ह्याकरता रद्द केलेली अधिसूचना पुन्हा जारी करण्याचा राज्य सरकारकडून हालचाली सुरू झाल्यात. आजच्या कॅबिनेट बैठकीत याबाबतची चर्चा होण्याची शक्यता अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. शेतकऱ्यांचा विरोध असल्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी कोल्हापूर जिल्ह्यापुरती रद्द केलेली ही अधिसूचना रद्द केली होती. मात्र आता तीच अधिसूचना आणली जाणार असल्यामुळे महायुतीच्या नेत्यांची अडचण होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत याचा फटका बसण्याची महायुतीच्या नेत्यांना भीती सुद्धा आहे. तर निवडणुकांच्या काळामध्ये ही अधिसूचना रद्द केली होती आणि आता तीच पुन्हा आणली जाते. पुढची बातमी, मंत्री दादा भुसे राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून ही महत्त्वाची बैठक या दोघांमध्ये होईल. हिंदी सक्तीबाबत सरकारची भूमिका दादा भुसे हे राज ठाकरेंपुढे स्पष्ट करणार आहेत. शाळेत हिंदी भाषेच्या सक्तीला मनसेनं कडाडून विरोध केलेला आहे. मनसेकडून आंदोलनही केली जात आहेत. त्याच पार्श्वभूमीवर दादा भुसे हे राज ठाकरेंची भेट घेणार आहेत.
तर दुसरीकडे हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून संजय राऊतांनी एका नव्या वादाला आता तोंड फोडलंय. हिंदी सक्ती विरोधात किती साहित्यिक पुढे आले, कुठे आहेत नाना पाटेकर, माधुरी दीक्षित, प्रशांत दामले आणि मराठी खेळाडू, असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केलाय. हिंदी भाषा सक्तीवरून आता रोज वेगवेगळी विधानं केली जात आहेत, वाद होत आहेत. त्यातच संजय राऊतांनी एक गंभीर सवाल उपस्थित केलेला आहे. मराठी कलाकार, मराठी साहित्यिक कुठे आहेत? राज्यात जर हिंदी भाषेची सक्ती केली जाते तर मग अशा वेळेला मराठी कलाकारांनी, मराठी साहित्यिकांनी पुढे यायला हवं, मराठी खेळाडूंनी पुढे यायला हवं, ते दिसत नाही तसं राऊत म्हणालेत.
जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा, जी लादली जाते आहे, त्याच्यावरती साहित्यिक इतक्याला उठले असते. जस-, जसा प्रकाश राज तिथे उठलेला आहे कलाकार, कुठे आहेत नाना पाटेकर, कुठे आहेत प्रशांत दामले, हा कुठे आहेत माधुरी दीक्षित, कुठे आहेत आमचे सगळे मराठी क्रिकेटपटू? मराठी माणसाने तुमच्यासाठी टाळ्या वाजवायच्या, तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचायचे, पण मराठीवरती असे हल्ले होत असताना तुम्ही गप्पाच सगळे ना.
तर पहिलीपासून इंग्रजीही नको असं स्पष्ट मत अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांना पहिलीपासून चौथीपर्यंत आपण फक्त मातृभाषा शिकवायला हवी. या वयात इतर भाषांचा फारसा संपर्क येऊ दिला नाही तर त्यांची मातृभाषा पक्की व्हायला मदत होते. मात्र असं न करता या विद्यार्थ्यांवर पहिलीपासून तीन भाषा लादण्याचा निर्णय घेतला जातोय. हा निर्णय पूर्णपणे अशैक्षणिक, अन्यायकारक असल्याचं तारा भवाळकरांनी म्हटलंय.
इयत्ता चौथीपर्यंत विद्यार्थ्याला मातृभाषेशिवाय दुसरी कुठलीही भाषा शाळेमध्ये शिकवली जाता उपयोगी नाही. त्याला मातृभाषेमध्ये त्याचा पाया पक्का होऊन द्यावा. विरोध कुठल्याही भाषेला नसून ती भाषा पहिलीपासून लादण्याला विरोध आहे माझा. एक शिक्षक म्हणून विरोध आहे, एक नागरिक म्हणून विरोध आहे. आणि त्यामुळे पहिलीपासून जे इंग्रजी शिकवलं जातं तेही योग्य नाही आहे. आणि तिसरी भाषा ही तर त्याच्यावर आणखीन अन्यायकारक होऊ शकेल.
पुढची बातमी बघा. माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकरांनी पुन्हा एकदा ठाकरे सेनेच्या दहिसर विधानसभा प्रमुखपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. विभाग प्रमुख आणि विभाग संघटक यांच्याबद्दलच्या नाराजीची पक्षाकडून दखल न घेतल्यामुळे त्यांनी पदाचा राजीनामा दिला होता. काही दिवसांपूर्वीच त्यांची भाजपची सत्ता असलेल्या मुंबई बँकेच्या संचालकपदी निवड करण्यात आली होती. त्यामुळे त्यांच्या भाजप प्रवेशाची जोरदार चर्चा सुरू झालेली. त्यामुळे त्यांची नाराजी दूर करण्यात पक्ष नेतृत्वाला यश आल्याची चर्चा आता सुरू झाली.
बातमी निवडणुकांबाबतची. महापालिका निवडणुकीच्या प्रभाग रचनेचं सुधारित वेळापत्रक सोमवारी राज्य शासनानं जाहीर केलंय. त्यानुसार प्रभाग रचना अंतिम करण्यास एक महिन्याची मुदतवाढ दिली. त्यामुळे महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका नोव्हेंबरपर्यंत लांबणार आहेत. बघा, प्रभा प्रभाग रचनेचं सुधारित वेळापत्रक जाहीर झालेलं, एक महिना मुदतवाढ देण्यात देण्यात आली आहे. अ, ब आणि क वर्ग मनपांची प्रभाग रचना तीन ते सहा ऑक्टोबर दरम्यान अंतिम होईल. तर ड वर्ग महापालिकांची प्रभाग रचना नऊ ते तेरा ऑक्टोबर दरम्यान अंतिम होईल. नगर परिषदांची प्रभाग रचना त्यापूर्वी सव्वीस ते तीस सप्टेंबर दरम्यान अंतिम केली जाईल. तर नगरपालिका आणि परिषदांची प्रभाग रचना सव्वीस ते तीस सप्टेंबर दरम्यान पूर्ण केली जाईल. तर दुसरीकडे प्रभाग रचनेचा प्रस्ताव आता सरकार निवडणूक आयोगाला देणार आहे. नगरविकास विभागानं प्रभाग रचनेचे विविध टप्पे आणि त्यासाठी जबाबदार असलेले संबंधित अधिकाऱ्यांबाबत शुद्धीपत्रक जारी केले. मुंबईसह प्रत्येक महापालिकेला नगरविकास विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव आणि प्रधान सचिवांना प्रभागांची प्रारूप रचना सादर करावी लागणार आहे. त्यानंतर नगरविकास विभागाकडून छाननी होईल. प्रभाग रचनेच्या मान्यतेचा प्रस्ताव राज्य निवडणूक आयोगाला सादर होईल. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजण्याआधीच महायुतीत रस्सीखेच सुरू झाली. महायुतीत लढलो तरी बहुमत भाजपचंच असलं पाहिजे असं मोठं विधान मंत्री जयकुमार गोरेंनी केलंय. ठाणे जिल्हा भाजप कार्यकर्ता संवाद बैठकीत त्यांनी हे विधान केलंय.
त्यामुळे आता देवेंद्रजींनी निर्णय घेतलेला आता की आता या निवडणुका लागणार आहेत, त्यामुळे बारकाईनं सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवा आणि येणाऱ्या निवडणुकीत ठाणे जिल्ह्यामध्ये, राज्यात तर भारतीय जनता पक्ष एक नंबरचा आहेच आहे, पण ठाणे जिल्ह्याची जिल्हा परिषद ही भारतीय जनता पक्षाची पूर्ण बहुमत आहे. युती आहे, युती असेल पण युतीत बी आपलं बहुमत असलं पाहिजे.
तर निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच हे अशी विधानं नेत्यांकडून केली जातात. एकीकडे नाराजीच्या चर्चा तर दुसरीकडे भास्कर जाधव यांच्या चिपळूणमधील जनसंपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन होतंय. कार्यालयाच्या बोर्डवर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नाव अधोरेखित करण्यात आले. त्यामुळे पक्षातील नाराजीच्या चर्चेवर भास्कर जाधवांकडूनच पूर्णविरामाचे संकेत आहेत का असा सवाल विचारला जातोय. जनसंपर्क कार्यालयावर पक्षाच्या नेत्यांसह त्यांच्या दोन्ही मुलांचे फोटो आहेत.
भास्कर जाधवांनी राजकारणातून आपण आता संन्यास घ्यावा का असं असा विचार मांडला होता आणि त्यानंतर आता कार्यालयाचं उद्घाटनही होतंय. बातमी नाशिकमधल्या पूरपरिस्थितीची. सलग सहाव्या दिवशी गोदावरीची पूरपरिस्थिती कायम आहे. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत गोदावरीच्या पुराचं पाणी आलंय. रामकुंड आणि गोदाघाटाचा परिसर पुराच्या पाण्याखाली आलाय. गोदाघाटावरील अनेक मंदिरांना पुराच्या पाण्याचा वेढा आहे, तर अनेक लहान मंदिरं पाण्याखाली गेलीत. त्यातच रात्रीपासून शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी संततधार पाऊस सुरू आहे. यंदा पावसानं जून महिन्यातला पावसाचा रेकॉर्ड मोडलाय. तर गोदावरी नदीच्या पुराचा फटका धार्मिक विधींना बसलाय. नाशिकमध्ये रामकुंडावर देशभरातून हजारो भाविक दररोज येतात. धार्मिक विधींचा दशक्रिया विधी आणि अस्थिविसर्जनही इथे केलं जातं. मात्र पावसामुळे इथली मंदिरही पाण्यात आहेत. धार्मिक विधी थेट रस्त्यावर करावे लागत आहेत. जाऊयात पुण्यात. खडकवासला धरणातून साडेसात सात हजार सातशे क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हे पाणी मुठा नदीत सोडण्यात येत आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ होते. तर तिकडे रत्नागिरीमध्ये जगबुडी नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. किनाऱ्यावरील नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. जगबुडीची सध्याची पाणी पातळी पाच पूर्णांक पन्नास मीटर आहे. खेडमध्ये रात्रभर पडलेल्या पावसामुळे जगबुडी नदी इशारा पातळीवरून वाहतीये. रत्नागिरी जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर तिकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज येलो अलर्ट दिलाय. सकाळपासून जोरदार वाऱ्यासह अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. चोवीस तासात जिल्ह्यात चव्वेचाळीस पूर्णांक बासष्ट मिलीमीटर पासून मिलीमीटर पाऊस झालाय. वैभववाडी तालुक्यामध्ये सर्वाधिक सत्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातल्या गडनदी, भंगसाळ आणि तेरेखोल नद्यांच्या पातळीत मोठी वाढ झाली आहे. भिवंडी शहर आणि ग्रामीण भागात रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. जनजीवन पुरतं विस्कळीत झालंय. अनेक सखल भागांमध्ये पावसाचं पाणी साचलंय. बाजारपेठेतल्या अनेक दुकानांमध्ये पाणी शिरलंय, तर खाडीपार परिसर असणारी घरं पाण्यात बुडाली आहेत. भाजी मार्केट, बाजारपेठ, खाडीपार, तीनबत्ती परिसरात पाणीच पाणी झाले. कामवारी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
गेल्या तीन दिवसांपासून मावळमधल्या कासारसाई धरण परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे धरण शंभर टक्के भरले. धरणाच्या सांडव्यातून कासारसाई नदीपात्रात तेराशे साठ क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. दरम्यान नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. कासारसाई धरण भरल्यामुळे मावळ आणि मुळशी तालुक्यातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न मिटलाय. ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारं बारवी धरण जून महिन्यातच पन्नास टक्के भरले. बारवी धरणामध्ये गेल्या वर्षीपेक्षा यंदा जवळपास दुप्पट पाणीसाठा आहे. गेल्या काही दिवसांपासून धरण क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे. आतापर्यंत धरणात एक हजार मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे धरणाच्या पातळीत झपाट्यानं वाढ होते. गेल्या वर्षी आजच्या दिवशी बारवी धरण पंचवीस पूर्णांक छत्तीस टक्के भरलं होतं. धरणातून औद्योगिक क्षेत्रासह ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, अंबरनाथ, बदलापूर या शहरांना पाणी पुरवठा होतो. सातपुड्यात मुसळधार पावसाचा भातशेतीला मोठा फटका बसलाय. अक्राळी तालुक्यातल्या केलापाणी गावामध्ये शेतकऱ्यांनी पेरणी केलेला भातशेत भात वाहून गेलाय. पावसामुळे शेतात पाणी साचल्यानं पेरणी केलेली पिकं खराब होण्याची भीती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढवलंय. यानंतर बातम्या पाहूयात झटपट हंड्रेड. नवी मुंबई शहरात पहाटेपासून जोरदार पाऊस सुरू आहे. नवी मुंबईतील जुईनगर, सानपाडा, कामोठेमध्ये पहाटेच पावसानं हजेरी लावली. सध्या ढगाळ वातावरण आहे. हवेत थंड गारवा निर्माण झाला. पुणे जिल्ह्यात गेल्या चार दिवसांपासून धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. त्यामुळे चारही धरणांमध्ये साठा वाढलाय. समाधानकारक साठा असल्याची माहिती जलसंपदा विभागानं दिली. गेल्या वर्षीच्या तुलनेत या महिन्यात जास्तच पाणी साठवणूक झाली. राज्यात झालेल्या पावसामुळे बळीराजा सुखावलाय. दमदार पावसामुळे पेरण्यांमध्ये वाढ झाली. राज्यात तेवीस पूर्णांक सत्तावीस टक्के क्षेत्रावरील पेरण्या पूर्ण झाल्यात. सर्वात कमी पेरण्या कोकण विभागात आणि सर्वाधिक पेरण्या पुणे विभागात झाल्यात. नाशिकमध्ये यंदा पावसानं जून महिन्यातील पावसाचा रेकॉर्ड मोडीत काढलाय. तेवीस दिवसात नाशिकमध्ये तीनशे पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गोदावरीसह दारणा आणि कादवा नदीतून देखील मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे.
नंदुरबारच्या सातपुडा पर्वतरांगांमधील चांदसैली घाटात दाट धुक्याची चादर पसरली, त्यामुळे घाटातील निसर्ग सौंदर्य बहरले. हे निसर्ग सौंदर्य पर्यटकांना भुरळ घालतंय. चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडल्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत वेगानं वाढ झाली. धरणात सहा टीएमसीनं पाणीसाठा वाढलाय. सध्या धरणात एकोणीस टीएमसी साठा आहे. धरण छप्पन्न टक्के भरले. नागपूरसह विदर्भात आजपासून पुढील चार दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटाचा इशाराही हवामान विभागानं दिलाय. जून महिना उलटूनही अजूनही नागपुरात मान्सूनच्या पावसाची प्रतीक्षा कायम आहे. रायगडला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. खालापूर खोपोलीमध्ये जोरदार पाऊस पडतोय, तर उर्वरित रायगड जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात पाऊस सुरू आहे. रत्नागिरीत पडणाऱ्या पावसामुळे इथल्या धरण क्षेत्रात कमालीची वाढ झाली आहे. सध्या समाधानकारक पाऊस पडतोय. जिल्ह्यातील अडुसष्ट पैकी अठ्ठावीस धरणं शंभर टक्के भरली आहेत. सर्व धरणांमध्ये तीनशे पाच पूर्णांक त्रेपन्न दशलक्ष घनमीटर इतका साठा आहे. रायगडमध्ये रिव्हर राफ्टिंगचा अनुभव घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक दाखल होत आहेत. कोकणातल्या धबधब्यांबरोबरच रिव्हर राफ्टिंगचा अनुभव घेतला जातोय. माणगाव आणि रोहा तालुक्यातून वाहणाऱ्या कुंडलिका नदीमध्ये ही रिव्हर राफ्टिंग केली जाते. रायगडमध्ये बचाव पथकाची बोट उलटली आहे. शोधकार्य सुरू असताना सावित्री नदीच्या पाण्यात उलटून ही बोट बुडाली. दरम्यान सुदैवानं बचाव पथकातील सर्व सदस्य सुखरूप आहेत. बचाव पथकाच्या सदस्यांनी बोटमधून वेळीच पाण्यात उड्या मारल्या आणि नदी काठावर आली. येथे एक ब्रेकिंग न्यूज येते. धाराशिव जिल्ह्यातील वाणेवाडी इथे शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात शेतकरी पुन्हा एकवटलेत. तुळजापूर तालुक्यातील वाणेवाडी इथे मोजणीसाठी आलेल्या पोलीस
तळाला
वापस येऊ द्यावं लागत नाही त्या औषधाच्या बाटल्या आम्ही पेताव मग रोड करा.
बंदोबस्तासह अधिकारी जे आले होते त्यांना शेतकऱ्यांनी अडवले. शक्तीपीठ महामार्गाला आमचा विरोध आहे, मोजणी करू न देण्याची शेतकऱ्यांनी भूमिका घेतली.
अहो, असं कुठं असतंय का? शेतकऱ्याला कोणी बी आता शेतकऱ्यावर जर टिपरू आदळायचं काय मग जित्ता गरीब आहे इथं तर कोणी वालीच नाही का?
धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन शक्तीपीठ महामार्गाला जोरदार विरोध केलाय.
इथलं शाळगाव
धाराशिव जिल्ह्यातल्या वाणेवाडी इथे शक्तीपीठ महामार्गाविरोधात शेतकरी एकवटलेत.
काय अवघड शेतकऱ्या कौतुक सरकारला कळायला पाहिजे. बरं मागणी बी नाही कोणाची, एकदा मागणी नाही, कशा सरकारला ध्यास भाग घ्यावा
वाणेवाडी इथे अधिकारी पोलीस बंदोबस्तासह मोजणीला आले होते, त्यांना
रस्ता ही पालक गोवा
हाय जायला कोण जातंय का म्हणावं?
या सगळ्या शेतकऱ्यांनी अडवले. शक्तीपीठ
रत्नागिरी.
अहो एवढं एवढी खडीचा रस्ता तर ती नीट करा की म्हणावं, तुम्हाला करायचं तर.
महामार्गाला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा जोरदार विरोध आहे, त्यामुळे मोजणी करायला आलेल्या अधिकाऱ्यांनाच
खडीवर लोक आदळतात तिथे, तिथं नाही तुमचं रोड उघड.
होय.
इटलाला चालत जातात शेतकरी गरब.
या सगळ्या शेतकऱ्यांनी अडवलंय.
हा बघा बरं, जाऊन या तिकडे, बघा तुम्ही कवट रस्त्याला काय किती खडी
पोलीस बंदोबस्तात हे सगळे अधिकारी इथे आले होते.
तिकडे जाणार आहे ती.
मोठी मोठी आहे, किती गच खोल, किती शेतकऱ्याचा हाल आहे इथं.
नाही, गोव्याला जाणार.
अहो तुमचं अंगण नाही ते रोड सुद्धा नाही तुमचे किती प- सोय.